देशभरा मित्रांनो मित्रांनो राज्यातील फक्त अग्रिस्टेक नोंदणी झालेल्या आणि फार्मर आयडी जनरेट झालेल्या शेतकऱ्यांनाच अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्वाचं सापडे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणतीस एप्रिल दोन रोजी एक परिपत्रक निर्गमित करून राज्यातील शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई वितरित केली जात असताना ऍग्रीस्टेकच्या माध्यमातून फार्मर आयडी जनरेट केलेला असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे मित्रांनो संदर्भातील एक परिपत्र एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं होतं ज्याच्यामध्ये केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून अॅग्रिस्टेक ही योजना राबवली जात आहे कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ अतिशय जलद आणि परिणामकारकपणे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि याचप्रमाणे आता राज्यातील पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून मदत व पुनर्वसन विभागाच्या अंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक आता फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलेला आहे आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांना दिली जाणारी शेतीपिकांची शेतजमिनीची नुकसान भरपाई ही फक्त एगिस्टेकच्या माध्यमातून फार्मर आयडी जनरेट झालेल्या शेतकऱ्यांनाच दिली जाणार आहे शेती पिकांच्या मदतीसाठी पंचनामे करत असताना पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा फार्मर आयडी शेतकऱ्यांच्या महत्वाची प्रणालीमध्ये वितरण केलं जाईल यावेळी सुद्धा एक रकाना शेतकऱ्यांचा शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आता फार्मर आयडी टाकण्यासाठी ठेवावा अशा प्रकारच्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत टप्प्याटप्प्यानं ही पंचनामा राज्यात सुरू करताना शेतकरी क्रमांक अर्थात फार्मर आयडी देखील बंधनकारक असणार आहे आणि अशा प्रकारचे परिपत्रक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे याच्या माध्यमातून आता राज्यातील जे काही शेतकरी अतिवृष्टी परिस्थितीमुळे बाधित होतील अशा शेतकऱ्यांना फार्मर आय डी असेल तरच ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे डॉट महाराष्ट्र